नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे आणि आज पुन्हा एकदा बोरीच्या झाडाजवळ पाणी मिळतं आणि त्याचे लक्षणं काय असतात यावरती थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर या सीझनमध्ये बोरीला मोहर येत नाही किंवा फुलोरा येत नाही. या झाडाला फुलोरा आला आहे याचा अर्थ हे झाड काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते की बाबा इथं कुठेतरी पाण्याचा स्रोत आहे. तो चांगल्या प्रकारे एखाद्या शोधकाकडून, पाणी शोधकाकडून तुम्ही जर शोधून घेतला तर तुम्हाला 99% यश त्या ठिकाणी मिळतं, हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. आणि या दिवसामध्ये बोरीला फुलोरा येत नाही किंवा तोर येत नाही, तो पावसा म्हणजे जूनचा पाऊस पडल्यानंतरच येतो. मला वाटतं अर्ध्या पावसाळ्यामध्ये येत असेल, ऑगस्टमध्ये येत असेल, जुलै ऑगस्टमध्ये मोहर येत असावा.
हा, अर्ध्या पावसाळ्यामध्ये. हम्म, हम्म.
परंतु एवढ्या लवकर येणारा मोहर हा पाण्याचा स्रोत असण्याचा एक संकेत देण्याचं काम हे झाड करतं. असे झाडं कधी तोडू नयेत एवढी विनंती करतो, कारण तुम्हाला या ठिकाणी पाणी आहे, धन आहे हे दाखवण्याचा प्रयत्न हे झाड आपल्या शेतकऱ्यांना करतं. आणि माणसाची जी मानसिकता आहे ती आज अशी झालेली आहे, आपली संपत्ती आपण जपून ठेवण्याचा किंवा लपून ठेवण्याचा प्रयत्न करतो, तसं झाडाचं नाही आहे. झाडं दाखवण्याचा प्रयत्न करतात की बाबा माझ्याकडे आहे, तुम्ही या ठिकाणी घेऊ शकताय.
बरोबर आहे.
धन्यवाद. आणि नाव सांगा काका.
अशोक दिनकर बारगुजे, गाव घोटवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
आणि सरांना आपण एक 3 इंची पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे. काय पाणी लागतं ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दिसणार आहे.
लाईव्ह.
जिथे मुका काकाच पळे होते ते मुका काकाच पळे, मुका काका इकडला.
आता मी म्हणायला लागलो आणि तेव्हा त्याला टाकून दिला, त्याला टाकून दिला.
पंचन.